आणि त्यांनाही तुरुंगामध्ये टाकलं. का टाकले? तर म्हणजे काहीतरी एक व्यवहार कोणाचा झाला, त्याच्यात तुम्ही लक्ष घातलं असं कळतंय. तर लक्ष घातल्याचा अर्थ काय? आज इथं आल्याच्या नंतर मला जी निवेदन आली त्यातली दोन निवेदनं अशी आहेत की आम्ही अमुक अमुक संस्थेशी व्यवहार केला आणि त्याच्यामधून आम्हाला 2.5 कोटी रुपये मिळाले होते, पण त्या व्यक्तीने 10 लाख रुपये दिले आणि बाकीचे पैसे देत नाही. मी सामान्य माणूस आहे, कष्टाने धंदा उभा केला, याच्यात तुम्ही मला मदत करा, असं वर्तमान त्यांनी दिलं आज. आता हा प्रश्न सोडवायला लक्ष घातलं तर भ्रष्टाचार केला. आज राऊतांच्यावर असाच काय गुन्हा आणि त्यातलं त्यांनी सगळं त्यांना निरोप दिला की बघा, बदला, जरा लेखणी सौम्य करा. कुणी सांगितलं माहिती नाही, पण सांगितलं आणि त्यांनी सांगितलं नाही त्यांना. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखाणाचं स्वातंत्र्य दिले, त्याच्यात तुम्ही तडजोड करणार नाही, जनतेची भूमिका मांडणार. हे जर तुम्ही करणार असाल तर तुमची सुटका होणार नाही. ही लोकशाही आहे. आजचे सत्ताधारी इथले असो किंवा तिथले असो, या पद्धतीनं सत्तेचा गैरवापर करतात आणि त्यामुळे अनेकांचे प्रश्न सुटत नाही. दमदाटी, भीती यांनी लोकांचे प्रश्न न सोडवता एक प्रकारची दहशत निर्माण करायची हा कार्यक्रम आजच्या राज्यकर्त्यांनी घेतलेला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सांगतात की शेतीचे प्रश्न आम्ही सोडवले, आम्ही एवढं एवढं केलं. आजच मी मगाशी बोलताना सांगितलं होतं, चंद्रकांत पाटील नावाचे मंत्री त्यांनी एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकात एक लिहिले की आम्ही काय काय प्रगती केली आणि त्या प्रगतीमध्ये त्यांचा एक पॅरेग्राफ असा आहे की साखर कारखान्याने इन्कम टॅक्स ज्यावेळी त्यांना बसला त्यावेळची वसुली थांबवली होती, ती माफ करायला पाहिजे होती, पण ती माफ न करण्याचं धोरण केंद्र सरकारने नाही, माफ करण्याचं धोरण केंद्र सरकारने आत्ता घेतलं. त्या काळात 10 वर्ष शरद पवार मंत्री होते, त्यांनी असं काही केलं नाही, ते आम्ही करून दाखवलं. त्यांनी लिहिले. माझं उत्तर त्याचं एकच आहे की मी ज्यावेळेला शेती खात्याचा मंत्री झालो, माझ्या पहिला प्रश्न होता शेतकऱ्याच्या आत्महत्याचा आणि आत्महत्याच्या संबंधीची माहिती घेतली तर कारणं काय, तर कर्जबाजारीपणा हे कारण मुख्य निघालं. आणि ती कर्जबाजारीपणा घालवायचं असेल तर त्यांच्या डोक्यावरचं कर्ज माफ करणं हा प्रश्न माझ्या पुढे होता. आणि 72,000 कोटीची या देशातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी एका हुकमानं करून टाकली.
आता काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज माफ करणं याला प्राधान्य द्यायचं का 100 साखर कारखान्यांनी पैसे चुकवले असतील त्याला प्राधान्य द्यायचं? म्हणजे कशाला महत्त्व द्यावं हे आजच्या राज्यकर्त्यांना समजत नाही. अनेक निकाल घेतात. कांद्याचा निकाल, कांदा हा जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक आणि म्हणजे कांद्याची महागाई झाली, महागाई झाली म्हणून कांद्याची निर्यात बंद, निर्यात बंद 40% कर त्याच्यावर जाहीर केला. काय कांद्याच्यामुळे एखादी महागाई होईल, पण कांद्यामुळं स्वयंपाक तर थांबत नाही. तुम्ही तुमच्या रोजच्या खाण्यामध्ये ज्वारीची भाकरी असेल, नाही गव्हाची चपाती असेल, डाळ असेल, एखादी भाजी असेल, वांगा असेल, नाही काकडी असेल, या सगळ्याचा खर्च त्या जेवणाचा एका वेळचा धरला आणि हा दुसरा खर्च जर धरला तर किती याचा खर्च निघू शकतो? काय त्याची निर्यात बंद करणार किंवा त्याच्या 40% हे कांद्यावर ड्युटी बसायची गरज होती? तर काय नाही, आमच्या मनात आलं कांद्यावर हा आम्ही कर बसवणार. मी सकाळी एका सभेत सांगितलं की पार्लमेंटमध्ये मी शेतीमंत्री असताना कांद्याच्या किमती दिल्लीत वाढल्या तर भाजपचे लोक कांद्याच्या माळा गळ्यात घालू लागले आणि भारतात तिथं घोषणा दिल्या, शरद पवार होश में आओ, प्याज की कीमत कहाँ जा रही, खाना कैसा पीना कैसा, दंगा केला. स्पीकरने मला सांगितलं काय स्थिती आहे हे सांगा. मी त्यांना सांगितलं कांदा हा जिल्हा शेतकऱ्याचं महत्त्वाचं पीक, हे पीक बारमाही पीक नाही, हे पीक प्रचंड पैसे देतं असं नाही. ते पीक तो कांदा घेतल्यानंतर घरातला जो घर खर्च आहे त्याच्यात कांद्यामुळे सगळा घर खर्च वाचतो हे खरं नाही. आणि त्यामुळे त्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घातल्या किंवा कवड्याच्या माळा गळ्यात घातल्या तरी कांद्याची निर्यात बंद करा हे मी मान्य करणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. निर्णय घेतला. तर आज त्याच्यावर कटकटी, साखर निर्यात करायला सुरुवात झाली, त्याच्यामध्ये इथेनॉल नावाचा पदार्थ आपण तयार करतो, साखर तयार झाल्यानंतर मलीपासून त्याच्यावर बंधनं घातली.
म्हणजे जे शेतकऱ्याच्या घरात यानाच्या मार्गाने जातं त्याच्यावर कर्ज असायचे ते थांबवायचं आणि भलत्या गोष्टीवर त्या ठिकाणी वातावरण तयार करायचं. आणि त्यामुळे या लोकांना कशाबद्दल सुद्धा आस्था नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, राजकारणामध्ये मतभेद असतात, त्याच्याबद्दल वाद नाही, पण मतभेद याचा अर्थ तुम्ही टीका टिप्पणी करा, निवडणुकीमध्ये लढाई करा, जिंका पराभूत करा, माझी काही हरकत नाही, हा लोकशाहीचा अधिकार आहे. पण लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये जे लोक तुमच्या विरोधी जातात, भूमिका म्हणतात, त्यांच्याविरुद्ध ED, CBI, anti corruption या सगळ्या गोष्टींचा वापर, याचा अर्थ काय? आजचं वर्तमानपत्र बघा, शिवसेनेचे एक नेते, काय नाव ते, राजन रत्नागिरीचे, तर राजन यांच्या घरी कालपासून त्या ठिकाणी अँटी करप्शनचे लोक आहेत आणि त्यांची सगळी बायकोला, मुलाला, सगळ्यांच्यावर खटले भरले. राजन यांच्या राजनवर खटला भरला. एवढंच नाही, दिल्लीमध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावर खटले भरले. ज्या लोकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी केवढा त्याग केला, मोतीलाल नेहरू यांनी देशाचं नेतृत्व केलं, त्यांच्यानंतर जवाहरलाल नेहरूंनी अनेक वर्ष स्वातंत्र्याच्या नंतर, एक तर स्वातंत्र्याच्या काळात अनेक वर्ष तुरुंगात घालवली, लोकांना एकत्र केलं आणि ज्यांच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही अशी दरखोती करणारा ब्रिटिश याला घालून द्यायला महात्मा गांधी असोत, अन्य अनेक नेते असोत, त्या सगळ्यांच्यावर खांद्याला खांदा लावून ज्या जवाहरलाल नेहरूंनी काम केलं. आणि देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर या स्वातंत्र्याचा अर्थ देशाच्या गरीब माणसाच्या संसारात अनुकूल कसा होईल यासाठी ज्यांनी उभी हयात दिली, त्या जवाहरलाल नेहरूंच्या घराच्या नातवाला, त्यांच्या सुनेला तुम्ही अटक करता आणि कशासाठी? काही कारण नसताना. त्याचा अर्थ या ठिकाणी एका दृष्टीनं हुकुमशाहीच्या रस्त्याने आपण जातो का काय ही शंका लोकांना वाटावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्या संविधानामध्ये शेवटच्या माणसाला सुद्धा सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे आणि कुणीही सत्तेवर असला तर त्या सत्ताधारीवर, त्या शेवटच्या माणसावर सुद्धा हल्ला, अत्याचार, सत्तेचा गैरवापर हा करण्याचा अधिकार नाही, हे डॉक्टर आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहून ठेवले. आणि त्यामुळे आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना घटनेबद्दल प्रेम नाही, देशासाठी कोणी काय योगदान दिलं त्यांच्याबद्दलची आस्था नाही. आम्ही म्हणेल ते खरं या प्रकारची भूमिका आहे आणि ही या देशात राज्यकर्ते करत असतील ते एकत्र येऊन त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. आम्ही या ठिकाणी जी महाविकास आघाडी केली त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, नाना पटोलेंच्या नेतृत्वाखालचा काँग्रेस पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, डाव्या लोकांशी आम्ही बोलतोय, प्रकाश आंबेडकरांशी आम्ही चर्चा करतोय, या सगळ्यांना एकत्र करून या देशाला पर्याय द्यायचा आणि या देशात सत्तेचा वैध वापर करून हुकुमशाहीच्या रस्त्याने देश न्यायची पावलं जे टाकतायत त्यांना खऱ्यासारखं बाजूला टाकणं हेच काम आपल्या सगळ्यांचं आहे. त्यासाठी ही एकी आहे. आज या ठिकाणी काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धवच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल, या शेतकरी कामगार पक्ष असेल, या सगळ्यांना घेऊन आपल्याला या परिस्थितीचा सामना करायचा आहे. मला आनंद आहे की दामाजी पंतांच्या या नगरीमध्ये, परिसरामध्ये आपण सगळे या समान विचाराचे लोक एकत्र आले, एका विचाराने या ठिकाणी कामाची मानसिकता तुम्ही दाखवली. तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि आता ही लढाई इथं थांबलेली नाही. शेवटच्या निवडणुकीचा दिवस संपून सत्तेच्या पुतळ्यावर यांना बाजूला केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. मला एक दोन वक्त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की 84 वर्ष 84 वर्ष. माझी विनंती आहे, लोक जायच्या भानगडीत पडू नका. 84 वर्ष आहे काय त्याच्यात? 84 काय बाजू बघितलं त्यांनी 84 आणि त्यामुळे ती 84 वर्ष 83 वर्ष काही नाही. विचार महत्त्वाचा आहे, तत्त्वज्ञान महत्त्वाचं आहे, भूमिका महत्त्वाची आणि त्याच्याबद्दल तडजोड नाही. ही भूमिका सुशीलकुमार शिंदे असो, मी स्वतः असो, आमचे सगळे सहकारी असो, आम्ही निर्धार केलेला आहे. काही चिंता करू नका, तुम्ही मी एकत्र राहू आणि हे बदल केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही हा निर्धार करू, एवढं सांगतो. आपली रजा घेतो.
धन्यवाद साहेबांनी. यानंतर लगेच या ठिकाणी सेंद्रिय कार्यशाळेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सर्वांनी विनंती, जागेवरती बसून राहा.